नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार तर कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा पुढच्या चॅनल असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला welcome join असू नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शूट अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, सांगा चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, नाफेडचा कांदा बाजारात आणू नका, शेतकऱ्यांच्या हितासाठी रयत क्रांतीची संघटनेची मागणी. बघू शकता, कांद्याला दर मिळत नसल्याने शेतकरी गंभीर अडचणीत सापडले आहेत. उत्पादन खर्चापेक्षा बाजारभाव कमी होत असल्याने शेतकरी हवालदिल झाले असून केंद्र सरकारच्या माध्यमातून खरेदी केलेला कांदा बाजारात विक्रीस आणू नये अशी मागणी रयत क्रांती संघटनेची नाफेड आणि एन सी एफला अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. जुलै महिन्यातच बागलाण तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कांद्याला हमीभाव मिळावा यासाठी आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी माजी मंत्री सदाभाऊ खोत यांच्या माध्यमातून केंद्र सरकारशी चर्चा झाली होती. मात्र अद्यापही कांद्याला हमीभाव घोषित झालेला नाही. सध्या एक किलो कांदा उत्पादनासाठी पंधरा ते सतरा रुपये खर्च येत आहे, तर बाजारभाव फक्त दहा ते बारा रुपये आहे किलो मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही वसूल होत नाही. आगामी काळात नाफेड व एन सी एफचा कांदा बाजारात आल्यास दरात आणखी दोन ते तीन रुपयांनी घसरण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होतील अशी भीती संघटनेकडून व्यक्त करण्यात आली आहे. संघटनेच्या मागणीनुसार केंद्र सरकारने खरेदी केलेला कांदा बाजारात विक्री करण्याऐवजी रेशन दुकानातून वितरित करावा, अन्यथा कांदा बाजारात आणल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा संघटनेने दिला आहे. निवेदन देताना संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, युवराज देवरे, मयूर नेरकर, बाळासाहेब चौधरी आदी उपस्थित होते. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.